मुली घरी पोहोचते का नाही, आ? त्या मुलींची रक्षा तुम्ही करायची. जर बस स्टँडवर बस नसेल तर थोडी तिकडे थांबून त्या मुलींना बस स्टँडवर बसमध्ये चढे तोपर्यंत तुम्ही बघायचं. आमच्या मुली तुमच्या शाळेत नरपडलाच आहेत. जर नरपड शाळेतच हे होणार तर मुली कोणत्या शाळेत जाणार? पाड्याला फक्त पहिली ते चौथी पर्यंत शाळा आहेत. पाचवी पर्यंत, 12वी पर्यंत नरपड आहे. नरपडला आम्ही आमच्या मुली पाठवतो तुमच्या विश्वासामुळे. शिक्षक लोक शाळा सुटल्यावर ते लोक जातात, पण तुम्ही तिकडे थांबलेले असतात, तर जोपर्यंत मुली जात नाही तोपर्यंत तुम्ही थांबायचं. आमच्या मुली तुमच्या नरपड शाळेत येतात, म्हणून तुम्हाला मी सांगते, कोण पण असेल, भाऊ असेल, काका असेल, मामा असेल, त्या लोकांनी आमच्या मुलीची रक्षा करायची. एकटी असेल तर तिची छेड काढायची नाही. माझ्या पण दोन मुली आहेत, मला मुलगा नाही आहे.
फिर भी आगे जाएंगे. हम करेंगे, हम करेंगे. फक्त फाशी, फक्त फाशी. फक्त फाशी, फक्त फाशी. फक्त फाशी, फक्त फाशी.
मुली घरी पोहोचते का नाही, आ? त्या मुलींची रक्षा तुम्ही करायची. जर बस स्टँडवर बस नसेल तर थोडी तिकडे थांबून त्या मुलींना बस स्टँडवर बसमध्ये चढे तोपर्यंत तुम्ही बघायचं. आमच्या मुली तुमच्या शाळेत नरपडलाच आहेत. जर नरपड शाळेतच हे होणार तर मुली कोणत्या शाळेत जाणार? पाड्याला फक्त पहिली ते चौथी पर्यंत शाळा आहेत. पाचवी पर्यंत, 12वी पर्यंत नरपड आहे. नरपडला आम्ही आमच्या मुली पाठवतो तुमच्या विश्वासामुळे. शिक्षक लोक शाळा सुटल्यावर ते लोक जातात, पण तुम्ही तिकडे थांबलेले असतात, तर जोपर्यंत मुली जात नाही तोपर्यंत तुम्ही थांबायचं. आमच्या मुली तुमच्या नरपड शाळेत येतात, म्हणून तुम्हाला मी सांगते, कोण पण असेल, भाऊ असेल, काका असेल, मामा असेल, त्या लोकांनी आमच्या मुलीची रक्षा करायची. एकटी असेल तर तिची छेड काढायची नाही. माझ्या पण दोन मुली आहेत, मला मुलगा नाही आहे.